नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. स्वप्नील जोशी, सोनाली कुलकर्णी आणि प्रसाद ओक यांच्या भूमिका आणि त्यांचे पहिल्यांदाच एकत्र येणं यामुळे चर्चेत असलेला बहुप्रतीक्षित सुशीला सुजित हा चित्रपट येत्या 18 एप्रिल 2025 रोजी सर्वत्र प्रदर्शित होतोय. गेल्या काही आठवड्यात टप्प्याटप्प्याने प्रकाशित झालेल्या टीजर, पोस्टर, प्रसार गीत आणि ट्रेलरला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रतिसाद लाभला असून चित्रपट निळक कौटुंबिक मनोरंजनाचा एक आगळा आविष्कार ठरणार आहे. पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग ब्रेन प्रोडक्शन्सची निर्मिती असलेल्या सुशीला सुजितच्या नावापासूनच त्यांचे वेगळेपण अधोरेखित होतं. अनेक गोष्टी या चित्रपटाच्या माध्यमातून पहिल्यांदाच होत आहे. स्वप्नील आणि सोनाली एका घरात बंद दाराआड अडकून पडतात. त्यांचा मोबाईल सुद्धा बाहेर राहिलाय. त्यांचे नातं काय, त्यांचा संबंध काय, अडकण्याचं कारण काय हे प्रश्न रसिकांना पडले असले तरी त्यातून पडद्यावर धमाल पाहायला मिळणार याची हमी मात्र यांना मिळाली आहे. ट्रेलर आणि पोस्टर यातून ही उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर स्वप्नील जोशी, सोनाली कुलकर्णी आणि प्रसाद ओक यांनी सोमवारी पुण्यातील पत्रकार भवनामध्ये पत्रकारांशी संवाद साधलाय. चैत्र पाडव्याच्या पूर्वसंध्येला मुंबईत सर्व कलाकार, निर्माते, तंत्रज्ञ यांनी एकत्र येत आगळा उत्सव साजरा केला होता. आता चित्रपट प्रदर्शनाची वाट पाहिली जात असताना कलाकारांनी चित्रपटाचे विविध पैलू पत्रकारांसमोर उलगडले. निर्माती मंजिरी ओक, अभिनेत्री रेणुका दफ्तरदार, राधा सागर आदी उपस्थित होते. तीन दिग्गजांचे पहिल्यांदाच पडद्यावर एकत्र येणं तर आहेच, पण प्रसाद ओकच्या पंचरंगी भूमिकेची उत्कंठा प्रेक्षकांना आहे. निर्माता, दिग्दर्शक, लेखक, अभिनेता आणि गायक अशा बहुपेडी भूमिकेत प्रसाद पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर येतोय. त्यातही त्याची या चित्रपटातील भूमिका आगळी वेगळी आहे आणि त्याने त्यातील एक गाणंही गायलंय. कच्चा लिंबू, हिरकणी, चंद्रमुखी या यशस्वी चित्रपटांच्या दिग्दर्शनानंतर प्रसाद ओकचा दिग्दर्शक म्हणून हा नवा चित्रपट आहे. चित्रपटाचं वितरण पॅनोरमा स्टुडिओजचे असून चित्रपटाची कथा व दिग्दर्शन प्रसाद ओक यांचं आहे. पटकथा व संवाद अजय कांबळे यांचा आहे, तर प्रसाद ओक, मंजिरी ओक, स्वप्नील जोशी, संजय मेमाणे, निलेश राठी हे चित्रपटाचे निर्माते आहेत. आज मराठी चित्रपटसृष्टीत विविधांगी प्रयोग होत आहे. कथेच्या बाबतीत हा सुद्धा एक तसाच प्रयोग आहे. ही अगली कथा प्रेक्षकांना आनंद देऊन जाईल असे उद्गार प्रसाद ओक यांनी काढले. स्वप्नील जोशी म्हणाला, हा चित्रपट निखळ करमणुकीची हमी देतो. टीजर आणि ट्रेलर पाहिल्यावर हे मनोमन पटल्याशिवाय राहत नाही. माझी आणि सोनाली कुलकर्णी यांची अगली केमिस्ट्री आणि प्रसादचे दिग्दर्शन हा बेत फक्कड जमून आलाय. सोनाली कुलकर्णी म्हणाल्या, अभिनयाचा कस लागणाऱ्या आणि बुद्धीला चालना देणाऱ्या भूमिका करायला मला आवडतात. सुशीला सुजित माझी भूमिका तशीच आहे. स्वप्नील आणि प्रसाद बरोबर पहिल्यांदाच काम करत होते, त्यामुळे एक्साइटमेंट होती. प्रत्यक्षात काम करताना खूपच धमाल आली. कथा, संकल्पना, संवाद, त्यांनी निर्मिती मूल्ये या सर्वच बाबतीत चित्रपट वेगळा आहे. मला पूर्ण खात्री आहे प्रेक्षकांना तो नक्कीच आवडेल. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.